नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. श्रावण विशेष आज आपण करणार आहोत उपवासाचे आप्पे, जे की अगदी झटपट तयार होतात आणि त्याचसोबत आपण करणार आहोत उपवासाची चटणी, तीही खूप टेस्टी बनते. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी पाहूया, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथे ना एक वाटी हे मी वरीचे तांदूळ स्वच्छ असे नीट करून घेतलेले आहेत. काही भागांमध्ये ह्याला भगर असं सुद्धा म्हटलं जातं. तर आता हे वरीचे तांदूळ मी एक वाटी इतक्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत आणि आता आपण हे तांदूळ आहे ते 2 ते 3 वेळेला ना स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे तांदूळ धुणं हे फार गरजेचं आहे. त्यामध्ये जे बारीक कण असतात ना ते वरती तरंगून येतात आणि आपल्याला ते नितळून काढायचे असतात. तर एक साधारण मी हे 2 ते 3 वेळेला तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता ह्यामध्ये ना पाणी घालायचं आहे आणि ह्याला आपल्याला झाकून बाजूला असंच 20 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आपले तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण इथे साबुदाणा आहे ना तो सुद्धा भाजून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये पाव वाटी मी साबुदाणा इथे घेतलेला आहे. एक वाटी वरीच्या तांदळासाठी पाव वाटी इतका साबुदाणा घेतलेला आहे आणि तो अगदी हलका असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर ऊन असेल तर उन्हात सुद्धा तुम्ही याला ठेवू शकता, पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर त्यासाठी आपल्याला हा साबुदाणा असा भाजून घ्यायचा आहे. आता भाजलेला साबुदाणा एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे याला आता आपण गार करून घेणार आहोत. चला आता इथे आपला हा साबुदाणा संपूर्ण गार झालेला आहे. ह्याला आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि अगदी याला बारीक असा आपण वाटून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीनं अगदी बारीक असा हा साबुदाणा ना वाटला गेलेला आहे. तर इथं आपला हा तांदूळ आहे त्याला भिजत घालून 20 मिनिटं पूर्ण झालेली आहेत आणि अगदी व्यवस्थित असा हा तांदूळ आहे तो भिजला गेलेला आहे. तर आता ह्यातील ना सगळं पाणी आपण नितळून घेणार आहोत. आणि आता इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण छोट्या भांड्यामध्ये इतकं मिश्रण पुरत नाही, तर त्यासाठी इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आता सगळा हा वरीचा तांदूळ आहे तो काढून घेऊया. थोडंसं पाणी शिल्लक आहे, काहीच हरकत नाही. तर हे सगळा तांदूळ ह्या भांड्यामध्ये मी काढून घेतला आणि त्यानंतर ज्या आपण छोट्या भांड्यामध्ये साबुदाणा वाटून घेतला होता तो सुद्धा घालून घेऊया. आता आपल्याला यामध्ये ना साधारण 4 चमचे घट्ट असं फ्रेश दही वापरायचं आहे, जे की अजिबात आंबट नसेल. तर इथे 4 चमचे दही घालून घेतलं आणि आता आपण ह्याला मिक्सरला अगदी असं बारीक करून घेणार आहोत, याची पेस्ट तयार करणार आहोत. जितकं वरीच्या तांदळामधून एक 2 ते 3 चमचे पाणी नितळलं होतं तेच आपण ह्यामध्ये वापरलेलं आहे, ह्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. आणि आता तुम्ही हे जे पीठ आहे तयार झालेलं ते बघू शकताय, अगदी बारीक असं आपण वाटून घेतलेलं आहे. तर असं आपल्याला ना ह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण ह्याला काढून घेणार आहोत. तर ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकताय, अशा पद्धतीनेच आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामधलं सगळं मिश्रण ह्या मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता इथे आपण वापरतोय पाव चमचा खाण्याचा सोडा.
तर हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे, जर तुम्ही रात्रभर असंच झाकून ठेवलात तर अजिबात ह्यामध्ये खाण्याचा सोडा नाही वापरला तरीही चालेल. पण आता आपण अगदी झटपट बनवतोय तर त्यासाठी पाव चमचा खाण्याचा सोडा वापरला आणि अगदी चवीपुरतं यामध्ये मीठ वापरलेलं आहे. आता हे एकाच दिशेने आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटं असंच फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, हे जे पीठ आहे ना ते अगदी हलकं फुलकं असं होतं आणि जे आप्पे आहेत ते जाळीदार आणि अगदी हलके असे बनून तयार होतात. त्यामुळे ह्याला फेटणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. आता यामध्ये एक साधारण 3 ते 4 चमचे भाजलेला शेंगदाण्यांचा भरडसर कूट घालून घेतला. 3 ते 4 मिरच्या अगदी बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेतल्या. त्यानंतर फ्रेश अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. जर तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर नाही घातलात ना तरीही चालेल. आता इथे हे सगळं पीठ आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत बघा अशा पद्धतीनं. आणि अगदी इथं आपलं आप्यांसाठी जे पीठ आहे ते बनवून तयार झालेलं आहे. अगदी काही वेळासाठी आपण ह्याला बाजूला ठेवणार आहोत आणि आधी आपण उपवासाची चटणी कशी करायची ना ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी ना ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे, साधारण पाव वाटी होईल इतका. ह्यामध्ये आता आपण पाव वाटी होईल इतकेच हे भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतलेले आहे ते घेतले. त्यानंतर इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्या तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे इथं मीठ घातलेलं आहे आणि एकदम घट्ट असं फ्रेश ताजं दही घातलेलं आहे, 1 चमचा होईल इतकं. आणि थोडंसं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि अगदी याची फाईन अशी आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर बघा इथं आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते नितळून आपण या चटणीमध्ये घातलं आणि बघा याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने मी ठेवलेली आहे. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता. तर इथे मी चटणीवरती तडका देणार आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप गरम करून घेतलं आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आणि अगदी कडकडीत तडका ह्या चटणीवरती दिलेला आहे. जर जिरं उपवासाला चालत नसेल तुमच्याकडे तर तडका नाही दिला तरीही चालेल, आप्यांसोबत प्लेन अशी ही चटणी छान लागते. चला इथं मी आप्पे पॅन आहे ते व्यवस्थित असं गरम करायला ठेवलं होतं गॅसवरती आणि अगदी छान ते गरम झालेलं आहे. आता मी ना ह्या ब्रशने हे सगळीकडे हे तेल असं लावून घेणार आहे, ज्यामुळे जे आप्पे आहेत ते ह्याला चिकटणार नाहीत, कारण ज्यावेळेला आपण पहिल्यांदा घालतो आप्पे तर त्यावेळेला थोडीफार ती चिकटण्याची शक्यता असते. तर इथे अगदी मी छोटी पळी घेतलेली आहे आणि त्या पळीने आपण एक पळी होईल इतकं हे मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आधी सुरुवातीला आपण अगदी साईडने हे आप्पे आहेत ते घालून घेणार आहोत, कारण मध्यभागी ना तवा खूप तापला जातो, तर त्यामुळे आधी साईडने आप्पे घालून घ्यायचे आणि मग मध्यभागीला आपण हे आप्पे घालणार आहोत. तर इथे हे सगळे आप्पे घालून झालेले आहेत. आता ह्यावरती ना एक ताट असं झाकून ठेवणार आहोत आपण आणि अगदी मंद आचेवरती हे खरपूस असे आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित असे भाजले जातात आणि अगदी वरून कुरकुरीत सुद्धा होतात. तर साधारण एक 5 ते 6 मिनिटांनंतर बघा मी हे ताट काढलेलं आहे. गॅसचा फ्लेम मी पूर्ण लो केला होता.
अगदी व्यवस्थित असे हे आप्पे आहेत आपले वरून भाजले गेलेले आहेत. आता याला असे आपण पलटी करून घेणार आहोत. बघा, कलर खूप छान आणि सुंदर असा आलेला आहे आणि दिसायलाही आप्पे खूप छान दिसतात, तितकेच खायलाही खूप चविष्ट लागतात. कोणीही म्हणणार नाही की हे उपवासाचे आप्पे आहेत असं, इतके छान याची चव आहे. तर बघा, इथे हे सगळे आप्पे ना आपण अशाच पद्धतीनं पलटी करून घेणार आहोत. आता जर तुम्हाला वरून थोडंफार तेल सोडायचं असेल चमच्याने तर तुम्ही सोडू शकता, पण मी सुरुवातीलाच ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त तेल घातलं होतं, तर त्यामुळे मी आता वरून ह्याच्यावरती अजिबात तेल सोडणार नाही आहे. तर इथे हे सगळे आप्पे मी असे पलटून घेतलेले आहेत आणि अगदी आपण ही मंद आचेवरची ही खालची साईड आहे ती सुद्धा अगदी खरपूस अशी आपण भाजून घेणार आहोत. तर बघा, अगदी व्यवस्थित इथं आपले हा आप्पे आहेत ना ते भाजले गेलेले आहेत. तर काही यातले आप्पे असतात ते अजूनही खालची साईड भाजलेली नसते, तर त्यामुळे जे भाजलेले आहेत ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकताय कलर अगदी मस्त आलेला आहे, अगदी वरून कुरकुरीत असे होतात आणि आतून अगदी पोकळ आणि मऊ असे हे आप्पे बनून तयार होतात. आणि आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये इथे हे 24 आप्पे बनून तयार झालेले आहेत. तर इथे हे सगळे आप्पे आहेत ते मी एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान होते ह्याची मला खात्री आहे. तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि खाली लाईक केल्यानंतर हाईप येतं ते सुद्धा नक्की करा. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, आपल्या सगळ्या रेसिपी या प्रमाणबद्ध असतात, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतील. तर इथे बघा हा आप्पे मी तुम्हाला दाखवते, अगदी वरून मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि बघा आतून अगदी मस्त असा पोकळ आणि अगदी मऊ असा आपला हा आप्पे आहे ते तयार झालेले आहेत आणि ह्या चटणीसोबत खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बघा ह्याला जाळी किती छान पडलेली आहे, अगदी आपण झटपट केलेले आहे तरीसुद्धा खूप छान अशी आप्प्यांना जाळी पडलेली आहे. तर हे प्रमाण घेऊन एकदा आप्पे बनवून बघा. तुम्ही बनवलेले आप्पे कसे झाले होते ना ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.